आंबेगाव तालुक्यातील खडकी पिंपळगाव येथील रस्त्याची दुर्दशा मोठ्या प्रमाणात झाली आहे. रस्त्याला सध्या मोठमोठे खड्डे पडल्याने दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना जीव मुठीत धरून आपले वाहन चालवावे लागत आहे. हा रस्ता काँक्रिटीकरण होणार असल्याचे समजते, परंतु सध्या रस्त्याला खड्डे अधिक असल्याने खड्डे बुजवण्याची तातडीनं गरज आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. Bureau report, Vighnahar Times, Khadki Pimpalgaon.
तुमच्या घरातलं म्हणलं तर नाही.
बाबा नमस्कार.
राम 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 देवा.
अहो, रस्त्याला किती खड्डे पडले?
पडू देवाले. आता रस्त्याला कसं आहे ते आता आमदारकी झाल्याशिवाय काय करायचे? हा हा हा
आपले सहकार मंत्री वळसे पाटील, सहकार मंत्री वळसे पाटील,
आहे पण आता वळसे साहेबांना सांगितलंय बाबा, मग आता मधी खासदारकी जेळ का साहेब या रस्त्याकडे लक्ष द्या खडकी फाट्यापर्यंत.
किमान खड्डे किमान खड्डे तरी बुजवा ना.
हा, तर ते म्हणले का काय नाही याचा करायचं, सिमेंटी रोड करून टाकू म्हणले.
अहो ते कराल तेव्हा कराल, तोपर्यंत त्रास किती?
नाही तोपर्यंत लय हाल चाललेत आमचं, लय हाल चाललं. साहेबांनी लग दक्षता घेतली पाहिजे.